ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. पत्नीचा शारीरिक आणि मानसिक छळ केल्याप्रकरणी धानोराचे तहसीलदार अविनाश शेंबटवाड यांना नांदेडच्या शिवाजीनगर पोलिसांनी अटक केली आहे. सध्या ते पोलीस कोठडीमध्ये आहेत. मूलबाळ होत नाही म्हणून मारहाण करून छळ केला, पिस्तूल रोखलं असा आरोप त्यांच्या पत्नीनं ठेवलाय. या घटनेनं प्रशासकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. अविनाश श्रीराम शेंबटवाड हे मूळचे नांदेड जिल्ह्यामधील रहिवासी आहेत. सध्या ते गडचिरोलीच्या धानोरा तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार म्हणून सेवा बजावत आहेत. नांदेडच्या मगनपुरा भागामध्ये माहेर असलेल्या पत्नीच्या तक्रारीनुसार आई वडिलांनी त्यांचा विवाह दीड वर्षांपूर्वी अविनाश यांच्याशी थाटामाटात लावून दिला. लग्नामध्ये मानपान, सोनं आणि अन्य साहित्य देखील दिलं होतं. तसेच जादू टोण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप देखील करण्यात आलाय. दरम्यान पतीचा त्रास वाढल्यानं पत्नी नांदेडमध्ये माहेरी गेली होती. सासरी असताना मूलबाळ होण्यासाठी जादू टोण्याचा प्रयत्न केल्याचा देखील आरोप तिनं केलाय. कौटुंबिक छळासह अनिष्ट अघोरी प्रथा आणि जादूटोणा विरोधी कायद्यानुसार गुन्हा नोंदवण्यात आलाय. नांदेडच्या पोलीस ठाण्यामध्ये तहसीलदार पती अविनाश शेंबटवाड यांच्यासह त्यांची आई, वडील आणि डॉक्टर असलेल्या दोन भावांविरुद्ध कौटुंबिक छळाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. शिवाजीनगर पोलिसांनी त्यांना तेरा एप्रिल रोजी अटक केली आहे. न्यायालयामध्ये हजर केलं असता त्यांची रवानगी न्यायालयीन कोठडीमध्ये करण्यात आली आहे. मझहर शेख, सी चोवीस तास, नांदेड. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.